पूल नाही म्हणून जीव गेला, संतप्त ग्रामस्थांनी मृतदेह परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आणला. शेतातील पिकांची ई-पीक पाहणी करण्यासाठी गेलेल्या 22 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना परभणी तालुक्यातील धारणगाव येथे घडली. सकाळी 8 वाजता समसापूर बंधाऱ्याजवळ मृतदेह आढळला. या घटनेमुळे डुकरे कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली. मृत तरुणाचे नाव गजानन आश्रोबा डुकरे, वय वर्ष 22, राहणार धारणगाव असे आहे. तो आपल्या शेतातील कापूस व सोयाबीन पिकांची ई-पीक पाहणी करण्यासाठी निघाला होता. शेतात जाण्यासाठी दुधना नदी पार करावी लागत असल्याने तो पाण्यात उतरला, मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो बुडाला. ग्रामस्थांनी तातडीने शोधमोहीम हाती घेतली, परंतु गजानन सापडला नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा सुरू केलेल्या शोधमोहिमेत सकाळी 8 वाजता समसापूर बंधाऱ्याजवळ त्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे प्रशासनावर ग्रामस्थांचा रोष प्रचंड वाढला आहे. आता प्रशासन कोणता निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुर्घटनेनंतर संतप्त झालेल्या धारणगाव ग्रामस्थांनी गजाननचा मृतदेह थेट जिल्हाधिकारी कार्यालयात आणला. धारणगावातील नागरिकांची अनेक वर्षांची मागणी असूनही दुधना नदीवर पूल उभारण्यात प्रशासन अपयशी ठरले. जर पूल झाला असता तर आज गजाननचा जीव वाचला असता, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की जोपर्यंत पुलाचे ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मृतदेह हलविला जाणार नाही. धारणगावच्या समोर समसापूर गाव आहे. सिंचनासाठी येथे बंधारा बांधण्यात आला असला तरी तो चुकीच्या पद्धतीने उभारल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. या बंधाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात बॅकवॉटर साचते, त्यामुळे नदी ओलांडताना नागरिकांचा जीव धोक्यात येतो. शेतकऱ्यांना पलीकडील शेती करणे कठीण बनले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी ठाम मागणी केली आहे की हा बंधारा फोडा, अन्यथा दुधना नदीवर पूल उभारा.
हे किती बारे आलो तिथं, कलेक्टर ऑफिसला आलो, आमदाराकडे आलो. आमच्या गावात जे करण्याचं समसापूरला अर्धा गुंठाचं गाव शेत दिसलं तर आम्हाला दाखवा. का तिथं बांधारा बांधायला? लेकरू आमचं कहाला मेलं असतं? त्याच्या घराला कुलूप लागलंय आज. त्या बाईनं कसं करायचं सांगा ना. आमच्या गावाला पोहणी पाणी आहे. पोलीसवाले आलेले का नवल करू लागले, म्हणजे ह्या गावाची कमाल आहे जाण्याची. कहर करायचं आम्ही असं. आमच्या गावाला काय नाही दिवस आम्ही इथून मडं बी हलिणार ना, आम्ही उठणार बी ना. आम्ही इथंच बसून राहणार. न्याय पाहिजे आम्हाला. आमच्या गावानं कहर करायची, तकलीफ सोसायची, पिढ्यान पिढी झाले. सगळी झटाणी आणि आमची टिंगल करायला. त्या देवीची शपथ वाय, मारुतीरायाची शपथ वाय, काऊन असे करायले आमच्या गावाला? हेला वाटायला का हे गाव लय ही आहे म्हणून? आम्ही उठणारच ना इथले. आमची बॉडी हलिणार ना आणि आम्ही उठणार ना. लेकराच्या घराला कुलूप लागले आज. एकूण तर एक लेकरू होतं. कसं त्या माणसानं करायचं?
लग्नाला आलेले लेकरू गेल्या, दोन लेकरांनी उड्या मारल्या, ते जे गेले असे काल तर तीन माणसं जात होते आमची.
त्या लेकराच्या घराला सरकारकडून मदत पाहिजे.
पाहिजे सरकारकडून मदत या लेकराच्या घराला. हा, वाटतही पाहिजे आम्हाला आणि मदतही पाहिजे, तर आम्ही उठतो ना, आम्ही उठणार नाही इथून, बिना अन्ना पाण्याचे बसणार इथं आम्ही.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dharangaon, Parbhani.